एखादा कर्मचारी एखाद्या पेपरमध्ये अगदी एक वर्ष राहणं सुद्धा भयंकर अवघड आहे. असे अनेक माणसं आहेत की जी गेली नऊ वर्ष या तिन्ही पेपरमध्ये टिकून आहेत.
मध्ये असे काही कठीण प्रसंग सुद्धा आले, ज्यावेळी एडिटर असतील किंवा मॅनेजमेंट असतील त्यांनी आम्हाला जो पाठिंबा दिला ना त्याच्यामुळे अजूनही नऊ वर्ष ह्या म्हणजे गोवन वार्तामध्ये अजून आहे आम्ही.
आमच्या एका छोट्याशा मानल्या जाणाऱ्या पेपराची सुद्धा मोठमोठे पेपर आणि त्यांचे एडिटर्स, त्यांचे चीफ रिपोर्टर दखल घेतात आणि त्याच्याही पुढे जाऊन जेव्हा बातमी ब्रेक होते तरी त्यांना तो सोर्स सापडत नाही, ते आमच्या एडिटरकडून किंवा आमच्या इतर रिपोर्टरांकडून विचारणा करून घेतात.
मला वाटतं एवढी ग्रोथ ज्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभात आपण पत्रकार म्हणून काम करतो, तर अशा प्रकारे प्रत्येक सेक्टरमध्ये सुद्धा काम करायला मिळणं हे सुद्धा फार मोठं आहे.
उठा, जागे व्हा आणि आपण जो गोल अचीव करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्या गोलपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा.
सावथांतले कसे एक्टर स्टार तशे एक टीम म्हाज्या कडेन आसा. सो ती सगळ्यान गोंयान एकदम बेस्ट टीम म्हणून आयज वळखतात तांकां.
गोंयांतल्या खंयच्याच पेपरा कडेन आज हो ब्रँड अपील आनी इतली स्ट्रेंथ ही रिडरशीप नासतली, अर्द सुद्दां नासतली.
Geographically, we want to grow both north and south. A lot of efforts are put in by the young team. They are making very good efforts and success is visible now.